अभियान राबवणार आहे का?
चालू केलं आम्ही. आम्ही उमेदवारांचं खातं जे आहे ते निवडणूक आयोगाला जाहीर करावं लागतं, ते खातं आम्ही जाहीर करू आणि IFSC code त्यामध्ये आम्ही जाहीर करू आणि त्याच्या माध्यमातून 5 रुपये 10 रुपये आम्ही आमच्या उमेदवारासाठी जनतेकडून गोळा करू.
शिक्षणाचं माहेरघर असलेल्या पुण्यामध्ये 8वी पास जो आहे उमेदवार दिला धंगेकर, त्यामुळे विरोधकांकडून आरोप होऊ लागलेले आहे. शिक्षण काढलं जातं.
देशाच्या प्रधानमंत्र्याची डिग्री एकदा जाहीर करावी. त्यामुळे भाजपनी या पद्धतीचा कांगवा करण्यापेक्षा जनतेचे प्रश्न जे आहेत ते प्रश्न मांडावे. जे तुम्ही आश्वासन 2014 आणि 2019 मध्ये दिलेले आहेत त्या आश्वासनाचं किती पालन केलं तेवढं लोकांना सांगावं ना. डिग्र्या विचारायला गेलं तर डिग्र्या विचारणारे लोक आहेतच ना. त्याच्यामुळे डिग्री कोणाजवळ कोणती आहे, नकली आहे की असली आहे, हे सगळ्यांनाच माहिती आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये ते जाऊच नाही भाजपने.
रश्मी बर्वेंच्या जात वैधता प्रमाणपत्राला घेऊन 6 महिने आधीपासूनच प्रश्न उपस्थित केले जात होते. असं असताना देखील काँग्रेसने त्यांना उमेदवारी दिली, त्याबद्दल अनेक चर्चा आहे.
आता विषय क्लोज झाला, त्याच्यामुळे आता ते चर्चेचा विषयच नाही. निवडणूक प्रक्रिया सुरू झालेली आहे, काँग्रेसचा पंच तिथं उभा आहे आणि काँग्रेस त्या ठिकाणी निवडून येईल.
पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या एका दौऱ्याचा खर्च 25 कोटी आहे आणि संजय राऊतांनी आरोप केलाय की सरकारी पैशावर हा सगळा खर्च, हाच खरा मोठा प्रश्न आहे.
त्यांनी सांगितलंय, देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन त्या ताई फार स्वच्छ आणि प्रामाणिक बोलतात. त्यांनी सांगितलं की भ्रष्टाचारी लोकांसाठी आमचे दारं उघडे आहेत. प्रधानमंत्री समजा आता संजय राऊत म्हणतात त्याप्रमाणे भ्रष्टाचारी असतील, तर भाजपमध्ये त्यांची दारं उघडीच आहे.
इलेक्ट्रॉन बॉन्डवर तयार करणाऱ्यांना पश्चातापाची वेळ असं मोदी पहिल्यांदा इलेक्ट्रॉन बॉन्डवर बोलले.
मला कळत नाही मोदीजींचं, म्हणजे एकीकडे भ्रष्टाचार करायचा, चंदा दो धंदा लो, हे सगळं करत असेल आणि त्याचं समर्थन नरेंद्र मोदी करत असतील तर ठीक आहे, पण प्रधानमंत्री म्हणून त्यांनी करू नये एवढा आमचा सल्ला आहे.
ठीक.